हॅलो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बघत आहोत विषम संख्या, ज्याला इंग्लिशमध्ये ऑड नंबर्स असं म्हणतात. ही जी विषम संख्या आहेत याच्यावर मी एक पहिला ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केला आहे. आजचा व्हिडिओ जो असणार तो सेकंड पार्ट असणार आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं की विषम संख्या म्हणजे काय आणि काही उदाहरणं आपण बघितलीत, काही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स आपण बघितलेल्या आहेत. आजचा जो व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये आपण डायरेक्टली काय बघणार आहोत तर स्पर्धा परीक्षेत येणारे प्रश्न हेच आपण समजून घेणार आहोत आणि नवीन पद्धतीचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ बघण्या अगोदर माझं सजेशन असेल की तुम्ही पहिला पार्ट बघा. आय बटनवर तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पहिल्या पार्टची लिंक दिलेली आहे, तो जाऊन अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला विषम संख्या म्हणजे काय चांगल्या प्रकारे समजेल. ओके, चला आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग आपल्या पार्ट सेकंडला. तर त्यामध्ये पहिलं उदाहरण दिलं आहे बघा तुमच्या समोर, 4 ते 40 पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती. 4 पासून तर 40 पर्यंतच्या मध्ये ज्या काही विषम संख्या येतात त्यांची त्या ज्या संख्या त्यांची बेरीज किती आहे हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. अशा प्रकारचे खूप प्रश्न परीक्षेत येतात, मोस्टली अशा प्रकारचे प्रश्न विषम संख्येवर किंवा समसंख्येवर विचारले जातात. ओके, तर करून बघूया आपण. ठीक आहे, तर सूत्र दिलेलं आहे, हे सूत्र तुम्हाला फॉलो करायचं आहे. बेरीज बरोबर बेरीज भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. आपल्याला विषम संख्येची बेरीज काढायची आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जो काही ग्रुप दिलेला आपला 4 ते 40 त्यांची बेरीज करावी लागेल, भागिले 2 असेल आणि एकूण विषम संख्या आपल्याला टाकाव्या लागतील. सूत्रात टाकूया, 40 प्लस 4 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. आता एकूण विषम संख्या काढायचं काय, त्यासाठी काय दिलेलं आहे आपल्याला एक सूत्र दिलेलं आहे. ते एकूण विषम संख्या काढण्याचं सूत्र आहे फरक भागिले 2. मग फरक कशाचा, या दोन्ही संख्येतील फरक तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. फरक काय सापडेल तुम्हाला, 40 मायनस 4 भागिले 2. 40 मधून 4 गेले, खाली उरतात 36 भागिले 2, उत्तर येईल 18, 18 दुने 36. ओके, तर एकूण विषम संख्या किती आहेत, 18 आहेत. समजलं फरक हा, हे सुद्धा तुम्हाला वापरायचं आहे काय करण्यासाठी, एकूण विषम संख्या किती आहेत दिलेल्या त्या गटामध्ये 8 ते 18, 8 ते 40 मध्ये किती विषम संख्या आहेत हे आपण या सूत्राच्या माध्यमातून काढू शकतो. हे सूत्र सुद्धा महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. ओके, फरक भागिले 2. 18 आता आपण किंमत टाकून दिलेली आहे, एकूण विषम संख्या आपल्याला मिळाल्या आहेत. मग सूत्राला आपण सरळ रूप देऊया आणखीन, 40 प्लस 4 44 भागिले 2 गुणिले 18, 22 दुने 44, 22 गुणिले 18. हा जो प्रश्न मी घेतोय तो ऑलरेडी परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे स्पर्धा परीक्षामध्ये. ओके, तुम्हाला म्हणजे मी जे प्रश्न घेतोय मोस्टली ते काय आहेत तर प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यातील हे प्रश्न आहेत. तर एका प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न आहे. तर 22 गुणिले 18 आपण करूया.
18 दुने 36, 18 दुने 36 शिल्लक 6, 4 आले 3, 18 दुने 36, 37, 38, 39, 396 हे त्याचा आन्सर असणार आहे. काय आन्सर असणार आहे तर 396 हे त्याचा आन्सर येणार आहे. आता दुसरं उदाहरण सॉल्व्ह करून बघूया. काय दिलं बघा, 22 ते 52 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? 22 ते 52 पर्यंतच्या विषम संख्येमध्ये येणार आहे त्यांची बेरीज किती ते मला फाइंड आउट करायचं आहे. सूत्र आपल्या समोर आहे. मग सूत्र बेरीज सांगतंय 52 प्लस 22 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या काढण्याचं सूत्र आपल्या समोर आहे. मग 52 मायनस 22 भागिले 2 किती यायला पाहिजेत? 2तून 2 गेले 0, 5तून 2 गेले 3 भागिले 2, आन्सर येईल 15, 15 दुने 30, मग ही गुणिले 15. आता 52 प्लस 22ची बेरीज केली तर 2 2 4, 5 2 7 भागिले 2 गुणिले 15. भागाकार करून घ्या. बे साती बेत्रिक 6, बेत्रिक 6 खाली उरला 1, इथं करूया 74 भागिले 2, बेत्रिक 6 भागिले खाली उरला 1, बे साती 14 म्हणजे 37, 37 गुणिले 15. जो गुणाकार येईल तो काय असणार आहे तर आन्सर असणार आहे. गुणाकार करूया मग 37 गुणिले 15, 15 पाचे 75, 15 सखी 90, 15 साती 5 5 भागिले आले 10, 15 त्रिक 45, 45 55, 555 आन्सर यायला पाहिजेत. आणखी सोपे पद 555. तर मग आपल्याला आन्सर मिळाला आहे 555. म्हणजे 22 ते 52 पर्यंत ज्या काही विषम संख्या आहे त्यांची बेरीज किती आहे तर 555 येते. आता काही उदाहरणं जे आहेत अशा पद्धतीचेच हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, तर ते तुम्ही काय करून बघा, सॉल्व करून बघा. काही अडचण आली तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन काही उदाहरणाचे प्रकार आपण बघत आहोत. काही दुसऱ्या प्रकारचे उदाहरण आपण बघतोय. तर उदाहरण दिलं बघा आपल्याला, हे प्रश्न सुद्धा परीक्षेत विचारले जातात. 30 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? 30 नंतर येणारी सातवी विषम संख्या कुठली हे फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. मग काय दिलं असणार आहे, बरोबर सूत्रात किमती टाकूया. दिलेली समसंख्या आहे 30 प्लस, बरोबर आहे, एक्झाम्पलमध्ये 30 ही समसंख्या दिली आहे. त्यानंतर येणारी सातवी समसंख्या आपल्याला फाइंड आउट करायची, तर 30 प्लस ज्या क्रमांकाची संख्या पाहिजे त्याची दुप्पट, मग आपला सातव्या क्रमांकाची संख्या पाहिजे त्यामुळे त्याची दुप्पट 7 गुणिले 2. शेवटी दिलं बघा -1, 7 गुणिले 2 -1, म्हणजे सरळ रूप देऊया 30 प्लस हे असणारे 14 मायनस 1 म्हणजेच 30 प्लस 13, 14 1 गेला 13, 30 प्लस 13 ते काय असणार आहे तर आन्सर 33, सॉरी 30 प्लस 13 काय असणार आहे तर 3 3, 3 1 4, काय असणार आन्सर 43 हे आन्सर आपल्याला इथे मिळणार आहे. ओके, सोपं आहे की अवघड आहे यामध्ये? मला तर वाटतं अवघड काही नाही आहे, फक्त सूत्र व्यवस्थित आपल्याला लक्षात ठेवायचे आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर करायचा असणार आहे. आता पुढचं एक्झाम्पल बघूया. आता पुढचं एक्झाम्पल बघूया. काय दिलं आहे बघा, 52 नंतर येणारी 13वी समसंख्या कोणती? म्हणजे 52 ॲज युजल 52 आपण लिहायचं आहे, प्लस 13च्या आपल्याला दुप्पट करावं लागेल, -1, 13वी विषम संख्या पाहिजे ना आपल्याला, त्यामुळे मग 52 प्लस 13 2 26 -1, 52 प्लस 25 काय येईल? 5 2 7, 5 2 7, 77 हे आन्सर आपल्या इथे मिळणार आहे. अशा प्रकारे आपण असे उदाहरणं पण काय करू शकतो, अशा प्रकारची उदाहरणं आले तर आपण ते सॉल्व्ह करू शकतो. ओके, फक्त लक्षात घ्या की समसंख्येनंतर येणारी सातवी संख्या विचारली, त्यामुळे हे सूत्र आपण इथे वापरलेलं आहे. ओके, काही उदाहरणं तुम्हाला स्क्रीनवर दिसतात बघा, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी येतील त्यामध्ये सॉल्व्ह करण्यात तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. काही प्रश्न तुमच्या बाजूने असतील की तुम्हाला वाटतं की हे उदाहरण मला जमत नाही आहे, की अशा प्रकारचे उदाहरण तर काय करायचं सर, ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला मला विसरू नका. चला तर मग आता पुढच्या प्रकारची उदाहरणं बघूया. काही नवीन पद्धतीची उदाहरणं दिलेत बघा, त्यामध्ये पहिला आहे 15 नंतर येणारी 17वी विषम संख्या कोणती? 15 नंतर येणारी 15 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? आता आपल्याला दिलेली विषम संख्या आहे ऑलरेडी 15. सूत्र तुमच्या समोर आहे, या सूत्राचा वापर तुम्हाला करायचा आहे. सूत्र काय ते सांगतंय, विषम संख्या बरोबर दिलेली विषम संख्या अधिक ज्या क्रमांकाची संख्या पाहिजे, ज्या क्रमांकाची विषम संख्या पाहिजे त्याची दुप्पट. मग आता सूत्रात किमती टाकल्या तर दिलेली विषम संख्या किती आहे? 15 आहे. आपल्याला कोणत्या क्रमांकाची विषम संख्या पाहिजे? सातव्या क्रमांकाची, म्हणजे 7 गुणिले 2 15 प्लस 7 दुने 14, काय येईल? 5 4 9 29 हे आन्सर तिथे येणार आहे. म्हणजे 29, 15 नंतर सातव्या क्रमांकाची जी काही विषम संख्या आहे ती कुठली तर 29 असणार आहे. ओके, यानंतरचं पुढचं एक्झाम्पल बघूया तो आपण, ते म्हणजे काय तर आता हे चंद्रपूरमध्ये जी पोलीस भरती झाली मागच्या वर्षी 2023 22-23ला, त्याचं एक उदाहरण आहे, त्यामध्ये प्रश्न विचारला गेला होता, तो तुम्हाला सॉल्व्ह करून सांगतोय. 103 नंतर येणारी 23वी विषम संख्या कुठली? सूत्र आपल्या समोर आहे, दिलेली विषम संख्या 103 प्लस 23वी, आपल्या 23व्या नंबरची विषम संख्या पाहिजे, तर मग 23 गुणिले 2 103 प्लस 23 गुणिले 2 काय येईल?
23 23 दुने 46, बरोबर, 23 दुने 46. बेरीज करूया, 6 आणि 3 9, 4 तशाला तसा 149. हे 149 उत्तर येणार आहे. हा प्रश्न ऑलरेडी परीक्षेत विचारला गेला होता, तोच आपण इथे सॉल्व्ह करून बघितला आहे. ओके, आणखीन एक पद्धतीचं उदाहरण आहे ते आपण बघूया. पुढचा प्रकार दिलेला आहे बघा की 1 ते 27 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती. तर सोपं आहे, या सूत्र वापरायचं तुम्हाला शेवटची संख्या प्लस 1. आता यामध्ये शेवटची संख्या कोणती आहे? 27. 27 प्लस 1 भागिले 2 कंसाचा वर्ग, 27 प्लस 1 28, 28 भागिले 2 कंसाचा वर्ग, भागाकार करा, बे एक बे, बे चोक 8, 14चा वर्ग, 14चा वर्ग किती आहे? 196, 196. त्यावेळी आन्सर असणार याचं 196. हे सूत्र तुम्हाला वापरायचं असणार आहे. ओके, बेरीज बरोबर शेवटची संख्या प्लस 1 भागिले 2 त्याचा कंसाचा वर्ग, हे तुम्हाला इथे वापरायचं आहे. सेम पद्धत तुम्हाला वापरायची दुसऱ्या उदाहरणामध्ये 1 ते 39 पर्यंतच्या, मग 39 प्लस 1 भागिले 2 कंसाचा वर्ग. ओके, मग इथे येईल 40 भागिले 2 कंसाचा वर्ग, 20चा वर्ग, 20चा वर्ग किती आहे? 400. आन्सर असणार आहे 400. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, हे उदाहरणं सॉल्व्ह करू शकता. ओके, चला आणखी एक लास्टचा पॉईंट बघूया आणि व्हिडिओ ते आपण थांबवणार आहोत. पुढचं जे उदाहरण दिलेलं आहे 1 ते 40 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती. 1 ते 40 पर्यंत विषम संख्या विचारलेल्या आहेत, तर आपण अगोदर काय केलं तर दिलेली शेवटची संख्या प्लस 1 हे सूत्र आपण अगोदर वापरलं. इथं आपल्याला काय करायचं, डायरेक्टली दिलेली शेवटची संख्या घ्यायची, शेवटची, कारण शेवटची संख्या कुठली आहे, सम आहे, 40 आहे ना, त्यामुळे शेवटची संख्या भागिले 2. ओके, याचा शेवटची संख्या भागिले 2 त्याचा वर्ग हे तुम्हाला वापरायचं आहे. ओके, मग शेवटची संख्या काय आहे, 40 भागिले 2 कंसाचा वर्ग, भागाकार केला तर 20चा वर्ग. ओके, म्हणजेच 400 त्याचा आन्सर येणार आहे. सरळ सोपं आहे, शेवटची संख्या भागिले 2. समसंख्या असेल तर इथं तुम्ही असं वाटलं सूत्र चेंज करून घ्या, शेवटची समसंख्या भागिले 2 असं करा, म्हणजे सरळ सोपं आपल्याला लक्षात राहील ते, कारण दिलेली शेवटची समसंख्या आहे तर शेवटची समसंख्या भागिले 2. अशा प्रकारे तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे. अशाच प्रकारे समजा इथं 40 ऐवजी काय असेल, 32 असेल, तर मग 32 भागिले 2 कंसाचा वर्ग, आणि ज्यावेळेस भागाकार करता त्यावेळेस तो 16चा वर्ग. मग 16चा वर्ग किती आहे? 6 6 36, 6 6 4 1, 6 1 6 आणि 1 7, 16, 6 6 6 12 आणि 1 13, 236. म्हणजे आन्सर काय असणार आहे? 236 आपला आन्सर इथे मिळणार आहे. आणखीन एका प्रकारचे उदाहरण विचारले जातात बघा परीक्षेमध्ये की डायरेक्टली काय दिलेलं असतं आपला, डायरेक्ट आपल्यासमोर काय दिलेलं असतं, तर असा प्रश्न दिलेला असतो की पहिल्या 25 विषम संख्यांची बेरीज किती. पहिल्या 25 विषम संख्येची बेरीज असा जर प्रश्न आला तर डायरेक्ट जी दिलेली संख्या आहे तिचा काय करा, इथे वर्ग करा. मग दिलेली विषम संख्येचा डायरेक्ट वर्ग तुम्हाला करायचा आहे. 25 वर्ग आहे 625, पहिल्या 25 ना, तर ते डायरेक्टली वर्ग तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारचा प्रश्न आला तर पहिल्या 15 सांगितल्या तर 15चा डायरेक्ट वर्ग तुम्हाला करायचा आहे. 15चा वर्ग 15 गुणिले 15, 15 पाचशे 75, हातच्या आले 7, 15 1 15 7 22, 225. पहिल्या 10 सांगितलं तर 10चा डायरेक्ट वर्ग तुम्हाला करायचा आहे, 10 10 100. अशा प्रकारे काही एक्झाम्पल तुमच्या स्क्रीनवर दिले ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. ओके, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणार तर तुम्हाला काय मिळत जातील तर नोटिफिकेशन येत राहतील. ओके, चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मग तोपर्यंत thank you and take care.